दैनिक सकाळचा 93वा वर्धापन दिन आणि या स्नेह मेळाव्यात अनेक दिग्गज मान्यवर मंडळी देखील सहभागी होत आहेत. इंद्रनील चितळे आहेत आपल्यासोबत, मॅनेजिंग डिरेक्टर चितळे बंधूंचे, आणि त्यांनी देखील या प्रदर्शनात ते देखील सहभागी झालेले आहेत या स्नेह मेळाव्यात. इंद्रनीलजी, खरं तर खूप भव्य असं प्रदर्शनही आहे, कारण 1932पासूनचं जे मुखपृष्ठ असेल ते आत्तापर्यंतचं मुखपृष्ठ, व्यंगचित्र आणि या सगळ्या स्नेह मेळाव्यात जे आत्तापर्यंतचे सातत्याने वाचक वर्ग जो आहे आणि तुम्ही सगळी मान्यवर मंडळी सकाळसोबत काय प्रतिक्रिया द्यावीशी वाटते?
बरोबर. सर्वप्रथम माझं सकाळला खूप खूप शुभेच्छा, कारण की 94 वर्षात पदार्पण करणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे आणि ते करताना कित्येक वेगवेगळे काळ सकाळनी पाहिलेले आहेत आणि त्याच्यावरती त्यांनी काही ना काहीतरी पब्लिश केलेलं आहे. तर ते सगळं एकाच विंडोमध्ये बघायला मिळणं ही माझ्या दृष्टीने खूप छान संधी आहे, कारण की काही गोष्टी रेलेव्हन्स वाईज फक्त शिकवलेल्या असतात, त्याच्यावरती काय लिहिलं गेलं होतं हे प्रत्यक्ष आत्ता पाहायला मिळालं.
अगदी.
तर त्याच्यामुळे जसं 1932 साली काय विचारसरणी चालू होती, हे आता जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं वेगळंच भारत होतं आणि आत्ता आपण वेगळ्याच एका भारतात आहोत.
अगदी.
तर त्याच्यामुळे ही जर्नी पाहून ॲक्च्युली त्याचं एक कुठेतरी लिव्ह करणं हे मला या एक्झिबिशनमध्ये अनुभवता आलं असं मला वाटतं.
अगदी.
तर खूप छान सोहळा आहे आणि त्या दृष्टीने शुभेच्छा आहेत सगळ्यांना.
नक्की. आणि सकाळसोबतची तुमची वाटचाल अनेक वर्षांपासून सुरू आहे, तर ते नातं असंच कायम राहू देत. तर त्या नात्याबद्दलही या निमित्तानं काही सांगावंसं वाटतं?
नाही, म्हणजे चितळे बंधू एकेकाळी वर्षातनं एकदाच फक्त जाहिरात करायचे आणि ती म्हणजे गुढीपाडव्याला, आणि तो म्हणजे फक्त मलईचा चक्का अशी जाहिरात असायची. तर त्याच्यामुळे त्या काळात फक्त एकच जाहिरात सकाळला दिली जायची आणि तिथून सुरुवात झाली होती. त्याच्यामुळे आमचा व्यवसाय सुरू व्हायच्या आधीपासून कुठेतरी सकाळबरोबर एक एस्टॅब्लिशमेंट पुण्याच्या ग्राहकांबरोबर त्यांचं होतं आणि त्याचं राईड अलॉंग आम्ही काही काळ केलं आणि कुठेतरी एक सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार झाली असं मी म्हणेन. तर त्याच्यामुळे ही रिलेशनशिप आता फक्त फिजिकल फॉर्मॅटमध्ये नाही तर डिजिटल फॉर्मॅटमध्ये पण गेलेली आहे.
अगदी.
आता त्याच्याचबरोबरीने परदेशातले जे ग्राहक आहेत तेही ही सकाळ वाचत असतात, त्याच्यामुळे त्याच्या थ्रू ऑनलाईन मार्केट प्लेसमध्ये पण गेलेली आहे आणि ती माझ्या मते जसं जसं काळ इव्हॉल्व होईल, टेक्नॉलॉजी इव्हॉल्व होईल, तशी अशीच राहील आणि अजून माझ्या मते जास्त कोलॅबरेटिव्ह कामं आम्ही करत राहू अशी माझी आशा आहे.
नक्कीच. प्रतिक्रिया दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir. Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.